सर्वप्रथम सर्वांचे Dear SM Sir या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी, विषय मराठी बालभारती, धडा क्रमांक ६ पण थोडा उशीर झाला या पाठाचे लेखक आहेत संदीप हरी नाझरे. या पाठावर आपण स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. लेखकाला सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम कोणते व का वाटते? उत्तर, कारगिल हे काश्मीर सरहद्दीवरील हिमालयातील अतिशय खडतर हवामानाच्या दुर्गम प्रदेशातील ठिकाण आहे. या ठिकाणी सेवा बजावणे हे कोणत्याही सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम आहे असे लेखकाला वाटते. याचे कारण तेथील अतिशय थंड हवामान आणि सतत धगधगणारी तणावपूर्ण सीमा हे होय. आ. पोस्टमन आल्यावर बटालियनमध्ये झुंबड का उडत असे? उत्तर, पोस्टमन आल्यावर त्याने दिलेले पत्र वाचताना पोलादी छातीच्या सैनिकांचं मन चंद्रमण्यासारखं पाझरून व्हायचं. एकमेकांच्या पाठीवर आधाराची थाप पडायची आणि गावाकडच्या आठवणींना उजाळा देत सैनिक पुन्हा कामावर खडे व्हायचे. म्हणून पोस्टमन आल्यावर बटालियनमध्ये झुंबड उडत असे. ई. गावाकडचा सांगावा ऐकून लेखकाची अवस्था कशी झाली? उत्तर, गावाकडचा सांगावा ऐकून लेखकाचं मन ढसढसा रडले. डोळ्यातलं पाणी हटेना. जीव घाबराघुबरा झाला. मन सैरभैर झालं. लेखकाची अशी अवस्था झाली. प्रश्न क्रमांक 2, का ते लिहा. अ. कारगिलमधील उन्हाळा लेखकाला सुखावह आणि आल्हाददायी वाटतो. कारण उन्हाळ्यात पहाडावरील बर्फ वितळून पर्वतरांगा हिरव्याकंच रंगाने नटून जातात. जमीन अशी दिसतच नाही. जणू वसुधेने हिरवेगार शालू परिधान केला आहे. असा रमणीय निसर्ग लेखकाचे मन उल्हासित करायचा. म्हणून कारगिलमधील उन्हाळा लेखकाला सुखावह आणि आल्हाददायी वाटतो.
आ. लेखकाने आपल्या पत्नीच्या पत्राला बोलके पत्र म्हटले आहे, कारण लेखकाच्या पत्नीने पाठवलेल्या पत्रावर तिच्या सुकलेल्या आसवांचे डाग असायचे. त्याशिवाय लिहिलेले असे काहीच नसे. पण त्या आसवांच्या सुकलेल्या डागांतून तिच्या सर्व भावना व्यक्त व्हायच्या. ते पत्र लेखक बराच वेळ वाचत असे. म्हणून लेखकाने आपल्या पत्नीच्या पत्राला बोलके पत्र असे म्हटले आहे. ई. गावाकडे जाताना रस्ता कटता कटत नव्हता असे लेखकाला वाटते, कारण गावाला कधी पोहोचतो आणि एकदाचे आईला पाहतो असे लेखकाचे झाले. त्यांचे मन आईला भेटायला अधीर झाले होते. ते कसेबसे सामानाचा पसारा आवरून गावाच्या वाटेला लागले. पण प्रवास 8-10 दिवसांचा होता. वेळ सरता सरत नव्हता, म्हणून रस्ता कटता कटत नव्हता असे लेखकाला वाटते. ई. पण थोडा उशीर झाला असे लेखकाने का म्हटले आहे? कारण लेखक अतिशय अधीर मनाने आणि लगबगीने आईला भेटायला घरी आले, पण ते घरी पोहोचण्यापूर्वीच आई मरण पावली होती. म्हणून मी तिला भेटायला आलो होतो, पण थोडा उशीर झाला असे लेखकाने म्हटले आहे. प्रश्न क्रमांक 3. पोस्टातील पत्राचा प्रवास कसा होतो ते माहिती करून घ्या. उत्तर, आपण ज्याला पत्र पाठवतो त्याचा पत्ता.
2. कारगिल ठिकाणचे विशेष वर्णन दुर्गम प्रदेशातील. 3. कारगिल ठिकाणचे विशेष वर्णन अतिशय थंड हवामान. 4. कारगिल ठिकाणचे विशेष वर्णन तणावपूर्ण सीमा. खेळूया शब्दांशी. अ. मन शब्द असलेले पाठातील वाक्प्रचार लिहा. 1. मन उल्हासित करणे. 2. मन चंद्रमण्यासारखे पाझरणे. 3. मन ढसढसा रडणे. 4. मन सैरभैर होणे. 5. मन हेलावणे. 6. मन आतुरणे. आ. पाहुणे रावळे यासारखे तुम्हाला माहीत असलेले जोड शब्द लिहा. त्या जोड शब्दांचा वाक्यात उपयोग करा. शब्द आहे 1. पीक पाणी. या शब्दाचा वाक्यात उपयोग यंदा पीक पाणी चांगले होईल असे वाटते. 2. पैसा अडका. वाक्यात उपयोग ती विधवा असली तरी तिच्याजवळ पैसा अडका भरपूर आहे. 3. गंमत जम्मत. वाक्यात उपयोग सहलीत खूप गंमत जम्मत येते. 4. काटेकुटे. वाक्यात उपयोग या पायवाटेवर खूप काटेकुटे आहेत. 5. कपडे लत्ते. या जोडशब्दाचा वाक्यात उपयोग आम्ही बहिणीच्या लग्नासाठी खूप कपडे लत्ते घेतले. अशा प्रकारे आपण जोड शब्दांचा वाक्यात उपयोग केलेला आहे. ओळखा पाहू. 1. हात आहेत पण हलवत नाही. कोण आहे? खुर्ची. 2. पाय आहेत पण चालत नाही. कोण आहे? स्टूल.
3. दात आहेत पण चावत नाही. कोण आहे? कंगवा. 4. नाक आहे पण श्वास घेत नाही. कोण आहे? सुई. 5. केस आहेत पण कधीच विंचरत नाही. कोण आहे? नारळाची शेंडी.